Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार. एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. Bharatiya Janata पक्षाचं गाव चलो अभियान ही निवडणुकीसाठीची स्टंटबाजी आहे, असं शिवसेना ठाकरे गटाचे कणकवली विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष सतीश सावंत यांनी म्हटलंय. kudal इथं ते माध्यमांशी बोलत होते. पाहुयात सतीश सावंत नेमकं काय म्हणाले.
ते अभियान ह्यापूर्वी घर चलो अभियान, घरंसुद्धा गावातच आहेत ना, गाव चलो अभियान. आणि त्यामुळे शिवसेनेला अशा अभियानाची गरज नाही, कारण शिवसेना ही गावातच आहे. त्याच्यामुळे आज जे आहे निवडणुकाचे स्टंटबाजी म्हणून गाव चलो अभियान त्यांनी चालू केलेलं आहे. आणि जर तुम्ही विकास केला असेल तर लोकांना विकास केला म्हणून काय सांगण्याची गरज नाही आहे. लोकांना विकास केला असेल तर आपोआप तो विकास दिसायला पाहिजे, लोकांना तो जागृती झाली पाहिजे की यांनी विकास केला आहे. आणि म्हणून ही फक्त निवडणुकीसाठीची स्टंटबाजी आहे. गाव चलो अभियान हे भारतीय जनता पक्षाचं, शिवसेना आणि शिवसैनिक हे गावातच आहे. त्याच्यामुळे शिवसेना निश्चितच शिवसेनेला कायमस्वरूपी शिवसेनेचं अभियान जे असतं हे त्यांच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये, घराघरामध्ये शिवसेना आहे. त्याच्यामुळे हे अभियान त्यांना जो काही विकास केलेला नाही आहे ते लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून एखादं काम केलं असेल ते दाखवण्यासाठी यांचं गाव चलो अभियान आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.